काय लिहिलंय वाचा?
मुख्यमंत्री.
काय लिहिलंय?
मुख्यमंत्री.
शब्द चार साडेचार अक्षरी आहे आणि बॉक्स आहेत दोन. या दोन बॉक्समध्ये लिहून दाखवायचे मुख्यमंत्री. बर, बरोबर आहे?
नाही.
सी ए, सी ए म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट नाही होत. नेक्स्ट, S M, S M पण रॉंग. चला नेक्स्ट. अर्थ लागतोय का याच्यातून? मुमंग असा आपण शॉर्टकट वापरतो का मुख्यमंत्रींसाठी?
नाही.
नाही, रॉंग. चला नेक्स्ट. गुड. काय लिहिलंय? सी एम म्हणजेच चीफ मिनिस्टर. म्हणा एकदा,
चीफ मिनिस्टर.
कोण आहेत आपले चीफ मिनिस्टर?
माननीय देवेंद्र फडणवीस.
Very good. चला आता जोरात टाळ्या वाजवा.